लाडक्या बहिणींची दिवाळी,भाऊबीजेला ओवाळणी ऑक्टोबरलाच, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्यातील महायुती सरकारने महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. यातील लाडकी बहीण योजना सध्या जबरदस्त चर्चेमध्ये आहे. या योजनेसंदर्भात महिला वर्गात प्रचंड उत्साह दिसत आहे. यातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज दिलेली आहे. फडणवीस म्हणाले, आता काळजी करू नका, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आम्ही ऑक्टोबरमध्येच तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. कारण सर्व लाडक्या बहिणींना आता आम्हाला दिवाळीत भाऊबीजेची ओवाळणी द्यायची आहे. ती ओवाळणी आम्ही अॅडव्हान्समध्येच तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. या योजनेमध्ये आतापर्यंत कोट्यवधी महिलांनी अर्ज केले आहेत. तसेच कोट्यवधी रुपयांचा निधी महिलांच्या खात्यामध्ये वळते करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अजून देखील सुरू आहे. तीस सप्टेंबर पर्यंत या योजनेची मुदत वाढवण्यात आली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मुदत आणखीन वाढवली जाऊ शकते अशी चर्चा आहे. मात्र यातच आता नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच मिळणार असल्याने महिलांमध्ये चैतन्याचे वातावरण आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आत्ताच ऑक्टोबर महिन्यात देणार असल्याचा मानस राज्यातील महायुती सरकारचा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी ऑक्टोबरलाच साजरी होणार असून भाऊबीजेच्या ओवाळणीचे पैसे काही दिवसातच मिळणार आहेत.